7 आणि 8 थर.
सुंदर अशी 8 थराची सलामी हिंदवी यांनी पहिल्याच प्रयत्नामध्ये केलेली आहे. सांभाळायचं सांभाळायचं. मी हार्नेसवाल्यांना विनंती करतो, शो स्टॉपर ठरलेली आहे ती आमच्या कार्यक्रमाची. गौतमी आली की अगदी हृदयाचे ठोके सुद्धा थांबतात. गौतमी,
मला माहितीये तुम्हाला कोळी गाणी डान्सच आवडला असणार आहे ना. मुंबईकर म्हणजे कोळी विचारायलाच नको, म्हणून छान.
गौतमी मागाठाणा नगरीत मुंबईत तुझं हार्दिक स्वागत आहे. तुला कल्पना असेल, सर्वात पहिल्यांदा मुंबईमध्ये जर गौतमीने कुठे परफॉर्म केला असेल तर आपल्या मागाठाण्यातून सुरुवात केलेली आहे.
म्हणजे गौतमी पाटील यांना मुंबई दाखवण्याचं काम आमदार प्रकाश दादा सुर्वे आणि राजप्रकाश सुर्वे यांनी केलेलं आहे.
केलेली आहे.
गौतमीजी, बरोबर का?
गौतमी, तुझं करावं तेवढं कौतुक कमी आहे. गौतमीकडून एक शिकण्यासारखं आहे जे आमचे दहीहंडी पथक सुद्धा फॉलो करतात. किती प्रसंग आले, किती कठीणाई आले तरी त्याच्यावर मात करत ते थर लावतात. आणि अगदी त्याचप्रमाणे गौतमीने सुद्धा आज संपूर्ण Maharashtra नव्हे, देश नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर तिने नाव आपलं स्वतःचं लौकिक केलेलं आहे, आमच्या Maharashtra चं नाव लौकिक केलेलं आहे. माऊली प्रतिष्ठानकडून जी माऊली मित्र मंडळाकडची सलामी जी आहे, गौतमी कसं वाटतंय हा क्राऊड, हा जल्लोष या ठिकाणी बघून? आमचे सर्व मुंबई उपनगर, मुंबईतील सर्व हे तरुण तुझे खूप मोठे फॅन आहेत. त्याचबरोबर मी स्वतः तुझा खूप मोठा फॅन आहे.
कशात मुंबईकर? बाप रे बाप, इथं लईच राडा आहे. हा, नादच नाही करायचा, मुंबईकरांचा नादच करायचा नाही. दहीहंडी जोरातच असते. आणि तुम्ही बोललात ना, मी प्रथम पहिल्यांदा दहीहंडी निमित्त मुंबईत कार्यक्रम करायला लागले, बरोबर? मला तुम्हीच संधी दिली आहे, प्रकाश दादांनीच संधी दिली आहे. आणि या स्टेज पासून, या कार्यक्रमापासूनच माझे पुढचे कार्यक्रम मुंबईचे सुरू झाले. म्हणून मी खरंच तुमचा खूप आभार मानते आणि मी नेहमी मानत असते प्रकाश दादा आणि राज दादा, खरंच मी तुमचं आभार मानते. तुम्ही नेहमी, हे तिसरं वर्ष आहे माझं.
गौतमी, तू उत्कृष्ट डान्स करतेसच, पण गौतमी आता ऍक्ट्रेस सुद्धा झालेली आहे. Marathi फिल्म इंडस्ट्रीमध्ये तिचं पदार्पण झालेलं आहे. आमच्या शुभेच्छा तुझ्या पाठीशी नेहमी आहे. तू अशीच उत्साह उंच पदवी त्या ठिकाणी गाठावीस हीच आमची तुमच्या तुला आमदार प्रकाश सुर्वे आणि आमच्या शिवसेनेकडून तुला शुभेच्छा. सर्वांना आता स्टेज खाली करायचं आहे.
डान्स बघायचा आहे ना तुम्हाला?
सर्व.
ए भाई, मुंबई में डाल. ए सावकाश सावकाश.
राईट. हा
सावकाश सावकाश, सगळ्यांनी लावून द्या.
एक कॉमन केला की टेन्शन नाही सगळ्यांना आपण.
हा
चला, रोल
चला रोल, ए चला,
रोल.
लाव लाव.
सुर्वे साहेब, गौतमी पाटील सगळ्यात पहिले आपल्याच मंडळामध्ये तिने परफॉर्म केला होता आणि आता सबंध मुंबईतून तिला मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. तिने स्वतःच सांगितलं की तुमच्याकडून तिची सुरुवात झाली, अत्यंत चांगला असा प्रतिसाद तिला इथं मिळाला आणि आज पुन्हा एकदा तिने परफॉर्म केलेला आहे. एकूणच तुमचा हा उत्सव आणि या उत्सवामध्ये जे वेगवेगळे कलाकार येतात त्याच्यामुळे या उत्सवाला चार चांद लागतात, त्याच्याबद्दल काय सांगाल?
गेली 20 वर्ष सातत्याने आम्ही गोविंदा करत आहोत दहीहंडी. त्यामुळे आता गोविंदा खूप फेमस झालेला आहे. आता तुम्ही ट्रेनमध्ये सुद्धा जाल, कॉमन ट्रेनमध्ये, लोकल ट्रेनमध्ये, तर तिथे सुद्धा आपला गोविंदा लाईव्ह दाखवला जातो. त्यामुळे कॉमन लोकांपासून इथल्या जनतेच्या मनामध्ये, इकडच्या उत्तर मुंबई जनतेच्या मनामध्ये आमच्या गोविंदाबद्दल खूप ओढ आहे. त्यामुळे प्रचंड पथके येतात. त्याच्यानंतर आम्ही प्रायजेससुद्धा पथकांना इतर ठिकाणी 2-3 हजार रुपये देतात, आम्ही त्यांच्या 3-4 पटीने जास्त डबल प्रायजेस देतो. त्यामुळे गोविंदा पथक इकडे आकर्षित जास्त जास्त होतात. आणि इथे येणारे परफॉर्म करायला जे आता गौतम कलाकार आहेत त्यांना सुद्धा इकडे आल्यानंतर आनंद वाटतो.
कलाकार म्हणजे
म्हणून ते पुन्हा आम्हाला इथे एकदा आल्यानंतर पुन्हा आम्हाला फोन करतात दुसऱ्याशी, सुरेश साहेब यावर्षी आहे की नाही, दादा यावर्षी आहे की नाही, आम्ही यायचं की नाही, समोर आवर्जून फोन करतात.
दादा, महिलांना देखील विशेष संधी दिली, प्राधान्य दिलं जात आहे, काय नेमकं ते प्राधान्य कशा पद्धतीने?
यावर्षी महिला पथकांना तुम्ही विशेष महत्व दिलेलं आहे आणि त्यांना दुप्पट प्राइस देण्याचा तुम्ही निर्णय घेतलाय.
मान्य आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या लाडक्या बहिणीने त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. आणि मला आवर्जून सांगावं वाटतं, आमचं सरकार आहे ते लाडक्या बहिणींनी आम्हाला सर्वांना निवडून दिलं आहे आणि त्यांचे हे उपकार आम्ही कधी विसरू शकत नाही. म्हणून महिलांना जास्तीत जास्त प्राधान्य देण्याचं आम्ही काम करतो.
दादा, गौतमी पाटीलचा खरा पहिला परफॉर्मन्स झाला कोळी बांधवांसाठी. उपनगरात देखील मोठ्या प्रमाणामध्ये कोळी बांधव आहेत आणि कोळी बांधवांसाठी तिने डान्स केलेला पाहायला मिळाला.
ही मुंबई आहे, खरी कोळी बांधव हे इथले खरे भूमिपुत्र आहेत, म्हणून त्यांना पहिला मानाचं स्थान आम्ही दिलं. पहिला गणपती, आपले देवाधिदेव गणपती यांना मानाचं स्थान दिला. त्यानंतर गौतमच्या माध्यमातून मुंबईकरांना मानाचं स्थान, जे काही लोक बोलतात मग मराठीचा, या स्थानिक त्यांना प्राधान्य देण्याचं आम्ही काम करतो.
Thank you.
मागे आले सगळ्यांना भेटतो.
बहुत अच्छा लग रहा है, बहुत अच्छी एनर्जी है. सलाम पूरे क्राउड को, सलाम आप सबको, सबको जन्माष्टमी की बहुत बहुत शुभकामनाएं.
दहीहंडीच्या खूप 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 शुभेच्छा.
दुसऱ्या वर्षी आहे, दुसऱ्या वर्षी सुद्धा या ठिकाणच्या गौतम दहीहंडाकडे गोविंदांना जे पाहण्यासाठी आलेले, ही दुसऱ्या वर्षी संधी मिळालेली आहे.
माझं हे तिसरं वर्ष आहे की मला प्रकाश दादा आणि राजदादा हे संधी देतात. मी खरंच त्यांचं मनापासून आभार मानल आणि त्यांना कलाकारांची खरंच नेहमी प्रत्येक वेळेस जाण असते. ते नेहमी कलाकारांना संधी देतात, तर खरंच खूप छान वाटतं.
मुंबईकर गोविंदांना काय, मुंबईकर गोविंदांना काय?
इकडं मुंबईकर, love you, love you. तर thank you.
नंतर नंतर.
तुला.